जे खऱ्याच्या बाजूनी आहेत त्यांच्यावर अन्याय करण्याचं पाप सातत्याने सत्तेचे लोक करतात जल जीवनच्या जल जीवन, जीवन मिशनची दौंड आणि इंदापूरमध्ये सारखी मी जेव्हा जेव्हा दौंड आणि इंदापूरला येते तेव्हा सातत्याने पत्रकार मला लिहितात पत्रकार आणि ग्रामस्थ माझ्याकडे पत्र घेऊन येतात की जल जीवन मिशनच्या दौंडमध्ये तर बातम्याही प्रचंड झालेल्या जल जीवन मिशनच्या त्याच्यामुळे या जल जीवन मिशनचा एक व्हाईट पेपर आणि फक्त माझ्या मतदारसंघात राज्याचा काढावा कारण काय अतिशय महत्वाचा प्रोग्राम आहे फार कष्ट करून सगळ्यांनीच आम्ही पाठपुरावा करून केंद्र सरकारमधून पन्नास टक्के आणि महाविकास आघाडीच्या काळात पन्नास टक्के जे उद्धवजींचं सरकार होतं काँग्रेसचं सरकार होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं त्या सरकारनी एकत्र मिळून एक खूप मोठी योजना आपण राज्यात केली आहे आणि त्याच्यात जर पत्रकारांना नागरिकांना वाटत असेल तर चुकीचं काम झालेलं आहे तर त्याची पारदर्शकता यालीच पाहिजे त्याच्यावर एक व्हाईट पेपर काढावा आणि सरकारने सगळ्यांना सांगावं काय खरं आहे आणि काय खोट आहे पवारसाहेबांनी प्रचार सुरू केला कारण <laughs> दोन हजार एकोणीस साली यामध्ये पवार साहेब असं म्हणाले आहे जर कोणी आहे एकतर पवार साहेब तीनशे पासष्ट दिवस लोकांमध्येच असतात त्यांच्या असा बा संपर्क हा काही इलेक्शनपुरता सीमित नसतो ते तीनशे पासष्टशे दिवस सकाळी साडेसात वाजल्यापासून रात्रीपर्यंत लोकांच्याच बरोबर रमतात कारण का त्यांचा टॉनिकच तुम्ही सगळे सगळ्यात कुठल्या बाजूवर दत्ता मामा भरणे आणि हर्षवर्धन पाटलांनी तिन्ही माझ्या इलेक्शनला मदत केली आहे ते मी आयुष्यात विसरणार माझ्यासाठी जे कोणीही एवढं जरी केलं असेल त्यांच्याबद्दल माझ्या मनात आदर सन्मानच असेल हे माझ्या आईनी केलेले माझ्यावरचे संस्कार आहेत माझ्या आईनी मला नेहमी सांगितलंय की ज्यांनी कोणी आयुष्यात तुला एवढी जरी मदत केली असेल तर सुप्रिया ही आयुष्यभर लक्षात ठेव त्याच्यामुळे हर्षवर्धन भाऊ आणि भरणे मामा आणि असंख्य कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी एक दोन नाही तीन इलेक्शनला जी मदत केली की मी आयुष्यभर विसरणार लोकशाही आहे त्यांना बोलायचा अधिकार आहे असला शोध कस करणार ते आमच्या विरोधातल्या आघाडी त्यांची महा आघाडी आहे त्या महा त्यांची युती आहे आम्ही महाविकास आघाडी इंडियामध्ये काम करतो त्याच्यामुळे <coughs> ते मला कसा शब्द मागतील <coughs> पण ते कसं मागतील मला ते कसं मागतील <coughs> पालकमंत्री म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांना जो दिली ते लोकसभेला तर तो त्यांच्या आघाडीचा त्यांच्या युती आहे ना त्यांचा आता त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे मी लोकांकडे संघटना म्हणून किंवा व्यक्ती म्हणून नाही मी लोकशा ही लोकशाही पद्धतीने लोकांना मतं मला प्रेंट, मी खरं गरता। तर माझ्या लोकसभा मतदारसंघात तिकडे जयंतराव राऊतसाहेब आणि बाळासाहेब थोरात असतात मला वाटतं कालही ते प्रेसशी बोललेच असतील त्याच्यामुळे त्यांनी बोलणं जास्त योग्य हो ज्या जा, ज्या मीटिंगला मी हजरच नाही त्याचं कशी मी माहिती देणार आतापर्यंत शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादीच असेल हा प्रत्येक कोणाचा महायुतीचा मला काय आश्चर्य वाटत नाही काय ही दडपशाही आहे आणि अदृश्य शक्तीत सगळं ठरवते मुख्यमंत्री साहेबच आसामलाच म्हणले होते की सगळं अदृश्य शक्तीत चालवते त्याच्यामुळे आमची आम्ही जे गेले अनेक महिने भाषण करतो त्याच्यावर तुम्ही शिक्कामोर्तब केला सगळे पुढे मागे को, कोण वेगळा दौरा करत कधी कोणी वेगळ्या जबाबदाऱ्या करत आता डिव्हिजन चाललंय प्रत्येकाने आपापली जबाबदारी घेऊन कामाला लागायचं सगळ्यांनी सगळीकडे नाही फिरायचं महायुती अजित पवार गटाला तीन जागा दिल्या जाणार असल्याचं बोललं जातं भाजप एक प्रकारे अजित पवारांचं खच्चीकरण करते मला कन्फर्म काही माहिती नाही आणि दुसरे काही घरमे मेनी जागती <laughs> आता कोणी कुणाच्या मुलांसाठी काय करावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न मी त्यांना विचारलंय का कधी की त्यांनी त्यांच्या मुलांसाठी काय केलं पण मला एक गोष्टीचा आनंद आहे की अमित भाई शाह जे महाराष्ट्रात शा आल्यानंतर नॉर्मली नॅचरली करप्ट पार्टीला सी पी म्हणायचे आज तो भ्रष्टाचाराचा आरोप नाही केला आमच्याबद्दल त्या आरोपातून आम्हाला मुक्त ते भ्रष्टाचार आमची घराणेशाही आमची आहेच ना मी कुठं म्हणते मी आहेच घराणेशाही मी प्रतिभा शरद पवारांची मुलगी आहे ज्याचा मला सार्थ अभिमान आहे पण जेव्हा ते मला घराणेशाही म्हणतात त्याचा अर्थ जर मला कोणी समजून सांगितला तरी चालेल कारण का, का है। है ते ज्या व्यासपीठावर सगळे बसतात त्याच्यावर घराणेशाहीचं वेगळा मॉडेल आहे का आमच्यापेक्षा भाजपमध्ये घराणेशाही आहे त्यांच्या मित्र पक्षांमध्ये घराणेशाही आहे कसं आहे ते आपलं ते बाबडे आणि दुसऱ्याचं ते काट असं आहे ते परवा हर्षवर्धन भाऊंवर जो हर्षवर्धन भाऊनी जे पत्र लिहिलं ती धमकी होती असं त्या पत्रात लिहिलेलं आहे आणि तुम्ही रिपोर्टिंग कसं केलेलं आहे त्याच्यामुळे जर एवढ्या मोठ्या नेत्याला आणि असं दबक्या आवाजामध्ये गोष्टी ऐकू येतात आजकाल की अरे मला फोन आला मला धमकी देण्यात आली माझं हे झालं ते झालं तुझा निधी देणार नाही अशा दबक्या आवाजात लोकांमधून आणि पत्रकारांकडून गोष्टी येतात हे मी ये काही ऐकलेल्या नाही आहेत पण पत्रकार किंवा चॅनल किंवा आम्ही असे तुम्ही लोक भेटला की अशा गोष्टी आम्हाला सांगण्यात येतात तर मग अशा वेळीस माझं कर्तव्य नाही का की जर बारामती लोकसभा मतदारसंघाची मी लोकप्रतिनिधी आहे त्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना या मतदारसंघातल्या कुठल्याही सन्माननीय हो मतदाराला जर कोणी धमकी देत असेल तर माझी नैतिक जबाबदारी नाही का त्या व्यक्तीच्या बाजूने उभं राहणं कारण का ही लोकशाही आहे ही दडपशाही नाही त्याच्यामुळे मी सगळ्यांना सांगितलंय तुम्हाला जर फोन हो आले तर त्यांना सांगा सुप्रिया सुळेंना पहिला फोन करा धमकी द्या मग माझं बघू आता स्वरूप काय नाही आता तुमच्याच चॅनलवर आणि टी व्हीवर ऐकायला मिळतं तुमच्याच चॅनलवर आणि तुमच्याच वर्तमानपत्र धमकीची पत्र किंवा रेफरन्सेस येतात त्याच्यामुळे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे कोण धमक्या देत आहे आणि कशा देत माझ्या धमका आमच्या कार्यकर्त्यांना मा, माझं एवढंच म्हणणं आहे की मी एक सुसंस्कृत मराठी महिला आहे माझा ट्रॅक रेकॉर्ड सगळ्यांनी पाहिला आहे मी इथे धमकी द्यायला नाही आली की तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि सेवा करण्यासाठी आले पण जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला कोणीही धमकी दिली तर त्या व्यक्तीच्या बरोबर पूर्ण ताकदीने सुप्रिया सुळे उतरेल तेवढंच मला अतिशय प्रांजळपणे सांगायचं